कोल्हापूर जिल्ह्यात आरोग्य उपकेंद्रापासून ते जिल्हा रुग्णालयापर्यंत आरोग्य सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी आणि प्रत्येक नागरिकाला गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा मिळण्यासाठी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रभावी सनियंत्रणाची गरज अधोरेखित केली आहे. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आबिटकर यांनी आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीत विविध त्रुटींकडे लक्ष वेधत संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यात लवकरच एक दिवस आरोग्यासाठी हा विशेष उपक्रम राबवण्यात येणार असून गावागावात स्वच्छता, पाणी तपासणी, गप्पी माशांचा वापर, आयुष्यमान भारत कार्ड वितरण आणि आरोग्य जनजागृती असे विविध उपक्रम हाती घेण्यात येणार आहेत. पालकमंत्री आबिटकर यांनी आरोग्य विभागानं जिल्ह्यातील कामकाज राज्यासाठी आदर्शवत ठरेल अशा पद्धतीनं नागरिकांपर्यंत सुविधा पोहोचवाव्यात, तसंच लोकांच्यामध्ये आरोग्याविषयी सकारात्मक भावना निर्माण व्हावी यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं आहे.